माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा आणि या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी सर्वच मान्यवर, कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भरत शेठ शहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे तेजसिंह पाटील साहेब, वकील संघटनेचे ॲडव्होकेट गिरीशजी शहा साहेब, तसेच गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय हरनावळ गुरु सर आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष महारुद्रजी पाटील साहेब, तसेच उद्योजक मोहोळकर साहेब, नंदुसेठ शहा साहेब आणि इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय मुकुंद सेठ साहेब, सर्वच मान्यवर. आज इंदापूर तालुक्यातील महिला सफाई कामगार व आरोग्य विभागाच्या कर्मचारी भगिनी यांना पत्रकार दिनाच्या निमित्ताने त्यांचा पैठणी देऊन आज आपण सन्मान करतो आहोत. तसेच तालुक्यातील पत्रकार, प्रेस फोटोग्राफर, वृत्तपत्र विक्रेते यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करीत आहोत. या सोहळ्याकरता उपस्थित सर्व मान्यवरांचे पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष या नात्याने आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रथमतः अभिनंदन आणि धन्यवाद मानतो. जे पुरस्कार विजेते आहेत यामध्ये इंदापूर तालुक्यातील विकासाचे भागीदार म्हणून शहा ग्लोबल स्कूलच्या सौ रुचिरा अंगद शहा, तसेच जय भवानीगड विकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीमंत घोले सर यांना आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार आपण आज प्रदान करीत आहोत. तर ज्या पतपेढीच्या माध्यमातून शेकडो ग्रामीण भागातील कुटुंब उभारण्याचं काम जे आदर्श पद्धतीने करतात ते आदर्श पतसंस्था पुरस्कार विजेते श्री केतकेश्वर पतसंस्थेचे चेअरमन गोरख आदलिंग साहेब यांचाही आपण आज पत्रकार संघाच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मान करीत आहोत. तर आदर्श युवा उद्योजक म्हणून आमचे स्नेही जे के जगताप अँड कंपनीचे युवा विराज जगताप साहेब यांनाही आज आपण सन्मानित करत आहोत. शिक्षण क्षेत्रामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये प्रचंड क्रांती होताना आपल्याला दिसते आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने ही क्रांती कोणामुळे होती, कशामुळे होती, तर याचं उत्तर फक्त आपल्याला शिक्षक याच तीन अक्षरात सामावलेलं आहे. त्यामुळे आदर्श प्राचार्य पुरस्कार शिवाजी विद्यालय ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आदरणीय प्राध्यापक दसराजी घोगरे सर यांना आपण आज पत्रकार संघाच्या वतीने देत आहोत.
पाठिंबा देण्यासाठी अध्यक्ष खंबीरपणे उभे होते.
पत्रकारांची खरं तर अख्ख्या राज्यामध्ये इंदापूर तालुक्यासारखं पत्रकारांनी कुठेही काम केलेलं नाही आणि ह्याच्यासाठी लागते सकारात्मक वृत्ती. काम करताना समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपण काम केलं पाहिजे, हे अध्यक्ष नेहमी आम्हाला सगळ्या पत्रकारांना शिकवत असतात. आणि खरं तर अध्यक्ष नेहमी म्हणतात की आता हे मला एक जण म्हणला परवा दिवशी की पत्रकार दिन आहे, पत्रकारांचा सन्मान झाला पाहिजे, तुम्ही इतर माणसांचा कसा सन्मान करताय? आमच्याकडे आज 45-50 पत्रकारांचा आदर्श पत्रकार म्हणून पुरस्कार आहे. तर अध्यक्षांना मी म्हणलं, अध्यक्ष मला एक जण असं म्हणलं, अध्यक्ष म्हणले, अरे एक गोष्ट लक्षात ठेव, समाजामध्ये म्हणजे हे जे माणसं बसतात का नाही, ह्या माणसांमुळं अनेक कुटुंब जगतायत आणि अनेक कुटुंबांना जगवणाऱ्या माणसांना आपण जोपासलं पाहिजे, म्हणून ह्या माणसांचा सन्मान करायचा आहे, असं अध्यक्ष मला त्या दिवशी सांगितलं.
माध्यमातून काम करणारे भोसले साहेब असतील, आपणा सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने जेवढे उपस्थित लोक आहेत त्यांना मी मनापासून एवढंच सांगेल की आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांपेक्षाही त्यांना शोधून त्यांचं कौतुक करणारे लोक आजकाल समाजात कमी झालेले आहेत. कौतुक करायला, प्रेम करायला देखील तेवढेच.